कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनात परळी येथे मॅरेथॉन स्पर्धे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने पंधराशे स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. सदर स्पर्धा आज सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी सात वाजल्यापासून सुरू झाली होती. महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त परळीमध्ये पदाधिकाऱ्यांनी मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले होते. सदर स्पर्धा आज सकाळी सात वाजता सुरू झाली होती. ही स्पर्धा परळी शहर पोलीस ठाण्यात समोरच्या संत सेवालाल महाराज येथे सकाळी सात वाजल्यापासून शालेय गट, खुला गट व ज्येष्ठ नागरिक गट अशा तीन वेगवेगळ्या गटामध्ये झाली आहे. यामध्ये परळी वैजनाथ शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष व मित्रपक्षांच्या वतीने देखील मोठा पुढाकार घेतला होता. अशा प्रकारे मोठ्या संख्येने सुमारे पंधराशे स्पर्धक या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते.